Later. A Lamborghini. Exactly.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारे स्वागत. अमेरिकेत चाललं आहे फॉल सीझन, म्हणजे जेव्हा ह्या सर्व झाडांची पाने अशी वेगवेगळ्या कलरची होऊन जातात आणि काही दिवसात ती पूर्ण गळून जातात. तर ह्या सीझनमध्ये अमेरिकेत महत्त्वाचे सण येतात ते म्हणजे हॅलोवीन आणि थँक्सगिविंग, आणि आपला महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. तर ह्या वेळेस दिवाळी आणि हॅलोवीन हे एकाच वेळेस आले होते. तर आता दोन्ही सण एकत्र कसे साजरे केले होते आम्ही ते तुम्ही बघताल. लहान मुलांचा सर्वात आवडीचा सण म्हणजे हॅलोवीन, जेव्हा खूप सारे चॉकलेट तिथे खायला मिळतात मुलांना. प्लस शाळेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हॅलोवीनचे कार्यक्रम असतात, वेगवेगळे भूतांचे किंवा वेगवेगळे कॅरेक्टरचे कपडे घालून परेड होतात. आणि हॅलोवीनच्या शॉपिंगसाठी आम्ही आलो होतो ह्या दुकानात. खूप उत्साहात हे लोकं साजरे करतात हा सण. तर शॉपिंग करतात, विचित्र विचित्र कपडे घेतात, घालतात, घरं सजवतात, असं बरंच काही असतं. चॉकलेट खूप साऱ्या प्रमाणात विकत घेतात.
मी हे वाल पण पाहिलं होतं, मी हे वाल पण पाहिलं होतं.
आता शाळेमध्ये पण हॅलोवीनच्या अगोदर एक पार्टी होती, तर त्या पार्टीची आमची तयारी चालली होती. आणि ह्या वेळेस आपली टेस्ला होणार होती चॉकलेटची कार. ती कशी काय पुढे तुम्हाला व्हिडिओत पाहायला भेटेल. अंशिका चालू होता तर मी काय घालून जाऊ त्या पार्टीसाठी, आणि आमचं पण तयारी चालू होती पॅरलली. तर आम्ही काय बनलो होतो आता बघताल पुढे. तर शाळेमध्ये ट्रंक ऑर ट्रीटचा हा कार्यक्रम असतो. तर प्रत्येक वर्षी स्कूलमध्ये 25 कारसाठी परमिशन असते. तर जेव्हा आपल्या कार तिथे पॅरेंट्स लोक डेकोरेट करून चॉकलेट ठेवतात आणि सर्वजण मुलं कॉस्ट्यूम घालून वगैरे येतात आणि चॉकलेट घेत असतात.
Yeah, it looks so good, right? Good job. One piece.
You are welcome. You can take it. Anshika बनली होती चेटकीन आणि तिने जवळजवळ एक बॅग फुल केली आहे चॉकलेटची. आता परत चालली आहे.
You no need to scare. <laughs> It's just the music.
गाडीमध्ये हॉरर म्युझिक थोडंसं प्ले होतं, तर लहान मुलं घाबरत पण होते.
Hey, happy Halloween!
Don't worry, I bite. I bite, I bite.
ही माझ्या अमेरिकेत आल्यानंतर एक चांगली मैत्रीण झाली आहे.
My gosh. Good job. Wow.
तुम्ही जावा ना.
जावा जावा, आम्ही जातो. अंशिकाचं म्हणणं होतं की तुम्ही फिरून या आणि मी थांबते कारजवळ, आणि तिच्या इच्छेमुळेच आम्ही ह्यावेळेस कार रजिस्टर केली होती. त्यामुळे तिला पण भारी वाटत होतं, तिच्या क्लासचे फ्रेंड्स येत होते, तर ती सांगत होती की ह्यावेळेस आमची पण कार आहे इथे.
Happy Halloween. काढायला लागले. हा, संपला असेल त्यांचा.
मुलं जेव्हा चॉकलेट घेत असतात तेव्हा एवढ्या आनंदाने घेत असतात, तर हा अनुभव खरंच छान होता आमचा. दुसऱ्या दिवशी होते इथे पब्लिक लायब्ररीमध्ये दिवाळीची पार्टी. तर इथे मुलंसुद्धा खूप वाचन करतात आणि पब्लिक लायब्ररी ज्या फ्रीमध्ये असतात वगैरे, तर मुलांना खरंच खूप छान छान ॲक्टिव्हिटी करायला मिळतात. इथे इंडियन लोकांसाठी सुद्धा एवढी छान पार्टी ठेवली जाते. तर मुलांसाठी दिवाळीचं दिवे वगैरे पेंटिंगसाठी होतं, बऱ्याच काही काही ॲक्टिव्हिटी होत्या. इथे दिवाळीची पार्टी झाल्यानंतर एका पार्कमध्ये परत ट्रंक ऑर ट्रीटचा कार्यक्रम होता. तर इथे पण छान पाहायला भेटेल वगैरे. इथे पोलीस डिपार्टमेंट, फायर department, बऱ्याच लोकांच्या म्हणजे गाड्यांमध्ये हे चॉकलेट ठेवतात लहान मुलांसाठी.
Don't get lost, okay? We got the good stuff here.
You're welcome.
Candies are here. <laughs>
Happy Halloween.
Happy Halloween. You started eating now?
Only one candy.
Candies. Anshika, take this one. Take this.
Which one?
Oh no. Okay.
इथे भोपळ्यांना काव केलं जातं, वेगळ्या भूताचा आकार दिला जातो, त्याच्यात कॅन्डल लावले जातात, असं भरपूर काही सजवलं जातं. आणि त्यासाठी हे मुलांना जो पाहिजे तो ते पंपकिन घेऊ शकत होते.
The police is voting for Trump.
Turn right to take the Interstate 80 West ramp.
Police पण सपोर्ट करतायत.
Hey!
ट्रम्पच लिहिले ते बघितलं
Now turn right to take the
ट्रम्पच नाही का?
दिसतंय का?
Interstate 80 West ramp.
आणि 2 दिवसातच दिवाळी होती, त्याच्यामुळे फराळाची तयारी आम्ही अगोदरपासून सुरू केली होती. तर चालू होतं आमचं फराळ बनवायचं पण. हॅलोवीनच्या दिवशी शाळेत परेड असते, लहान मुलं वेगवेगळे कॉस्ट्यूम घालून येतात. अंशिका झाली होती जोकर, बट तिला जास्त मेकअप स्केरी करता नाही आला, कारण शाळेमध्ये जास्त परमिशन नसते, कारण छोटे मुलं घाबरतील म्हणून कदाचित.
वाईट बघितलं का? बाय.
सगळे पालक लोक आपापल्या मुलांचे फोटो काढतायत. सगळ्यांना छान वाटतं आपल्या मुलांना बघताना आणि जवळजवळ सगळेच लोक अटेंड करतात ही परेड. आता शाळेतून आल्यानंतर तिला आता इथे अपार्टमेंटमध्ये चॉकलेट घेण्यासाठी तिला जायचं आहे. इथे सर्वजण मुलांना चॉकलेट देतात हॅलोवीनच्या दिवशी. आणि त्या दिवशी नरक चतुर्दशी होती, माझं संध्याकाळी दिवे लावायचं वगैरे चालू होतं. आम्ही पण बाहेर चॉकलेट ठेवले होते, कारण आम्ही स्वतःच चाललो होतो आता अंशिकासोबत, त्यामुळे मुलं येतील आणि घेऊन जातील हे chocolate, Frooties.
Trick or treat, smell.
What?
And he gave some a lot of candy, like 5. I love these. Oh no, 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 no! I'm not gonna go. He has to go. Trick or treat, smell it, give me something good to if you I triple that dare to take them touch that.
Anshika, ते सगळे बॉईज बॉईज त्यांच्याकडे कॅन्डी नाहीत बहुत. Anshika, come on, they are just thinking.
Trick or treat. Trick or treat.
इकडे आहे, तिकडे ते वाटतं बॅचलर्स राहत असतात, त्यांच्याकडे खूप जण ठेवतात, कोणी ठेवत नाही. दिवाळीचं खूप ठिकाणी दिवाळी इथे खूप इंडियन दिसत आहेत, दिवे वगैरे दिसतील लावलेले, ते समजायचे इंडियन आहेत. आणि जिथे भोपळे वगैरे ठेवले तसं काय हॅलोवीनचं खूप सारं डेकोरेशन केलंय ते समजायचं इथे अमेरिकन आहेत.
Thank you.
सगळ्यांच्या घरी डॉगी बुबू पण एवढे असतात, तिथे रिंग वाजली का आवाजाचा ऐकू येत असेल.
Miss Bhushan बोलली, if कुणी कधी तुला सांगितलं ये माझ्या घरी कॅन्डी आहे आतमध्ये, नवच बोलतं because ते तर किडनॅप करू शकते.
ओ, असं आतमध्ये आतमध्ये म्हणून जायचं नाही असं टीचरनी सांगितलं.
नुसतं बोलले तुम्हाला ते माहिती.
माहिती असेल त्यांच्याच घरी जायचं.
Smell my feet. Give me something good to eat. If you don't, I don't care. And I'll go to school.
काय झालं?
Happy Diwali ते बोलले.
हा, ते इंडियन आहेत, त्यांची लाइटिंग वरती समजतंय ना. तुम्ही म्हटले का happy Diwali?
Huh?
Oh, I'm actually now.
Are you tired?
No, my legs are hurt.
I'm not tired, but my legs are killing me.
I know.
एवढं पळून दोघींच्या तर पाय दुखायला लागले होते, तरी थोडा आराम करून पुन्हा परत कॅन्डीज एवढी घेण्याची इच्छा या मुलांना असते.
So good.
No, I wish I had magic powers for getting candy and making and healing things.
Oh yeah, that will get candy.
And powers of everything.
Yeah, every power we can go.
I could get money, a Lamborghini, another Tesla, another house,
Exactly. I wish the same thing, but powers are not real.
a house that could float in the sky and <laughs>
That's not even real, Chico. Your imagination.
anything is possible.
यांच्या गप्पा ऐकून मला माझ्या लहानपणाची आठवण येत होती. आम्हाला फक्त चॉकलेट खाऊ हेच एक स्वप्न असल्यासारखं होतं. यांचं म्हणजे हो, स्वप्नात लॅम्बर्गिनी बघतात, टेस्ला बघतात, मोठी घरं पाहिजेत. त्यांचं लहानपण छान होतं की आपलं लहानपण छान होतं? पण मला आपलंच लहानपण छान असेल, छान होतं इनफॅक्ट, हे नक्की म्हणावंसं वाटेल. चला पटपट चला श्रीजा, कमॉन.
That's actually my feet. <laughs>
ह्या व्यक्तीकडे त्या गेल्या होत्या आणि चॉकलेट तो विसरला होता. त्यांनी लिटरली त्यांना पैसे दिले चॉकलेटसाठी. तर थोडेसे काइंड पण असतात इथले लोक.
I'm a police officer who catches criminal. You come here. You're a criminal.
Anshika Indian पाहिली का त्यांना सर्वांना हॅपी दिवाळी म्हणते. तिला समजते लाइटिंग वगैरे असं असेल, दिवे लावले असतील तर. आणि हॅलोवीनच्या दिवशीच नरक चतुर्दशी होती, त्यामुळे मी त्यांना आता म्हणत होते की बस झालं, आता आपण जाऊया घरी, आपलाही सण आता म्हणजे आहे. We do have Anshika at home. We have to put water, then it will be glow. Yeah.
I know.
Yeah. Happy Diwali.
Happy Diwali.
पानगळीचा season म्हणतो, सगळे पानं गळतात झाडांचे खूप.
Trick or treat, trick or treat. Happy
Happy Diwali.
Sparkle! My shadow. Beware. First swear, I'm gonna make this light wee! So in one lightning shot. <laughs>
एवढे चॉकलेट भेटतात तरी सगळ्यांच्या घरी जाऊन घ्यायचे असतात त्या मुलींना. चॉकलेटची इच्छा संपतच नाही, कारण हा सण असा असतो की वर्षात चॉकलेटचा सण म्हणता येईल, भूतांचा सण म्हणता येईल, किंवा आपल्या इकडे जसं पित्र हे करतात पितृपक्षात वगैरे, तर तसंच प्रकारे ते ह्यांच्या पूर्वजांसाठी वगैरे ते इथं बाहेर असं फ्रूट ठेवतात, कुणी काय काय ठेवतात या दिवशी वगैरे. आणि हा सण तर तुम्हाला माहीत असेल, हा युरोपियन लोकांकडून अमेरिकेकडे आलेला हा सण आहे. हा बेसिकली युरोपियन लोकांचा सण होता, नंतर अमेरिकेने पण तो अडॅप्ट केला असा प्रकार आहे. आणि अमेरिकेला सगळ्यात मोठा सण हॅलोवीन आणि ख्रिसमस सेलिब्रेट करतात. तर हॅलोवीन झाल्यानंतर आता घरी येऊन परत फराळाची तयारी करावी लागते. करंजी बनवण्याची तयारी चालली आहे.
आता सगळं करू शकते बाय मायसेल्फ.